नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की जेव्हा आपल्या शेवग्याच्या प्लॉटला जास्त प्रमाणात फुलकळी वगैरे येते, त्यानंतर आपण सेटिंगसाठी कशा प्रकारे आपल्या प्लॉटमध्ये परागीभवन होण्यासाठी मधमाशांचं आपल्या प्लॉटमध्ये येण्यासाठी काय उपाय करणार आहोत ते आपण आज जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा प्लॉटमध्ये फुलांची संख्या ही भरपूर प्रमाणात असते, पण त्या प्लॉटमध्ये मधमाशा येण्यास थोडा प्रॉब्लेम होतो. त्यामुळं म्हणावं तशी सेटिंग होत नाही आणि आपल्याला उत्पन्न तेवढं हवं तेवढं मिळत नाही. तर त्यासाठी आपण काही घरगुती उपाय करणार आहोत. तर कोणते आपण उपाय करणार आहोत सेटिंगसाठी ते आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या प्लॉटमध्ये भरपूर प्रमाणात अशी फुलकळी आलेली आहे आणि सेटिंग होण्यास सुरुवात झालेली आहे. पण आपल्याला जास्त प्रमाणात अशी मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येण्यासाठी, हे पहा तुम्ही अशी या ठिकाणी अशी जास्त प्रमाणात आपल्या मधमाशी प्लॉटमध्ये येण्यासाठी आपण काय उपाय करणार आहोत तर ते पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, आपण यासाठी आपला जो गूळ असतो तो साधा गूळ तुम्ही कसाही घेऊ शकता, नाही का, एकदम साधा काळा गूळ जरी घेतला तरी चालेल. तो 1 किलो घ्यायचा आहे आणि त्याला गॅसवर ठेवून 1 किलोला त्याच्यात अर्धा लिटर पाणी ओतून त्याचा पाक तयार करायचा आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आपण जी गोणी असते आपल्याकडं, त्या गोणी फाडून त्याचे 4 तुकडे करायचे. हे पहा तुम्ही अशा प्रकारे हे आपण केलेले आहेत आणि याला आपण शेतकरी मित्रांनो त्या पाकामध्ये बुडवून घेतलं आहे, त्या गुळाच्या पाकामध्ये. आणि ते बुडवल्यानंतर आपण असे 4 कोपऱ्यात आपल्या झाडांना लटकून दिले तुकडे असे प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, याने काय होणार आहे की या गुळाच्या वासामुळे आपल्या प्लॉटमध्ये जास्त प्रमाणात मधमाशी त्याकडे आकर्षित होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला सेटिंग होण्यास मदत होणार आहे. आणि तुम्ही जेव्हा हे प्रयोग करता शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला जाणवल की अर्ध्या तासामध्येच तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशी आलेली जाणवल. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी प्रयोग केला आणि त्यानंतर ही मधमाशी पहा तुम्ही. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेवग्याच्या प्लॉटमध्ये किंवा आपलं इतर कोणताही फळबागचं पीक असेल त्यासाठी सेटिंगसाठी आपण हा उपाय करू शकता. शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा जास्तीत जास्त खर्च वगैरे काय लागत नाही. आपल्याला कमी खर्चात असं उत्तमरित्या सेटिंग होणार आहे आपली. हे पहा, तुम्हाला लगेच रिझल्ट पहा. मी आत्ता हे लावलं आणि लगेच मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये अशी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. हे पहा, असा करून शेतकरी मित्रांनो तुम्ही हा प्रयोग करून पहा. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.